माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, स्वामी म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. नित्य स्वामी दर्शन. श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थांच्या सहवासाचे सुख नेमके काय आहे हा खरे तर प्रत्यक्ष अनुभवण्याचा विषय आहे. या अप्रतिम सुखाची चव कल्पनेने कधी कळत नाही की कल्पनेने कधी शब्दात मांडता येत नाही. सर्व मानवी सुखे ओवाळून टाकावीत एवढे शाश्वत सुख स्वामींच्या सहवासात साठवलेले आहे. सर्वसामान्य जी भक्तमंडळी असतात त्यांच्यापुढे प्रश्न फक्त एवढाच असतो की ही प्रत्यक्ष भेट घडणार कशी, हा साक्षात्कार घडणार कसा, कुठली साधना केली असता स्वामींचे प्रत्यक्ष दर्शन घडेल, त्यांचा निकट सहवास लाभेल. एक सांगतो, स्वामी समर्थांच्या अखंड नामस्मरणाने ज्या परमभक्तांची जीवा ओली झालेली आहे, ज्या परमभक्तांच्या चित्तवृत्ती स्वामींच्या चरणांशी एकरूप झालेल्या आहेत, ज्यांचे मन केवळ स्वामी विचाराने भरलेले आहे, त्यांच्याच नामाने अष्टप्रहार व्यापलेले आहे, त्या परमभक्तांना स्वामींचा सहवास सहजगत्या प्राप्त होतो. एक लक्षात घ्या की स्वामी समर्थ काया वाचा मने आपल्या परमभक्ताच्या सहवासात राहत असतात. आपल्या भक्तांच्या संकटसमयी त्यांच्या पाठीहून हात फिरवत धीर देत राहतात की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आपण संकटात सापडलो आहोत हे स्वामींना कधी सांगावे लागत नाही. स्वामींच्या आपोआप लक्षात येते की भक्त या क्षणी मोठ्या अडचणीत सापडला आहे. स्वामी धावत येतात आणि भक्तांची संकटातून मुक्तता करतात. हा दुर्मिळ क्षण स्वामींच्या सहवासाचा असतो. अर्थात ही किमया भक्तांच्या अखंड नामस्मरणात साठलेली आहे. स्वामींच्या नामात अखंड बुडालेल्या भक्तांच्या आयुष्यातच स्वामींचा सहवास घडण्याचा योग जुळून आलेला असतो. स्वामी समर्थांच्या सहवासाचा सुख सोहळा फक्त नामस्मरणात अखंडपणे तल्लीन झालेल्या परमभक्तांनाच प्रत्यक्ष अनुभवता येतो. म्हणून आपण अखंड नामस्मरणात दंग होणे आवश्यक आहे. स्वामी नामात इतके दंग व्हायला हवे की आपण स्वामींच्या नामात दंग आहोत हे भान प्रथम विसरायला हवे. असे भान विसरले गेलेले परमभक्त फार थोडे असतात. त्यांच्याच मुखात फक्त स्वामी सहवासाचा संदर्भ असतो. माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, स्वामी नामातच रममाण व्हा. स्वामींचा सहवास प्रत्यक्ष लाभेल की नाही याचा विचार न करता नामस्मरणात दंग व्हा. तुमच्या स्वामी भेटीच्या मनोकामना निश्चित पूर्ण होतील. असा स्वामींचा आशीर्वाद सर्व स्वामी भक्तांच्या पाठीशी सदैव राहू दे, ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.